प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोक.
येवला तहसील कार्यालयात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या ऐतिहासिक धर्मांतर घोषणेच्या वर्धापन दिनाच्या पार्श्वभूमीवर येवला तहसील कार्यालयाच्या दालनात शासकीय आढावा बैठक प्रांताधिकारी बाबासाहेब गाढवे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. सालाबादप्रमाणे यंदाही 13 ऑक्टोबर रोजी येवल्यातील मुक्तिभूमी मैदानावर धर्मांतर घोषणेचा वर्धापन दिन कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा होणार आहे. या पार्श्वभूमीवर प्रांताधिकारी बाबासाहेब गाढवे यांनी विविध विभागांच्या अधिकाऱ्यांची बैठक घेऊन तयारीचा आढावा घेतला. यावेळी तहसीलदार आबा महाजन, पोलीस निरीक्षक अनिल भवारी, बाळासाहेब लोखंडे आणि आंबेडकरी चळवळ संघटनेचे पदाधिकारी देखील उपस्थित होते. सदर बैठकीत कार्यक्रमासाठी आवश्यक सुविधा, सुरक्षा व्यवस्था, स्वच्छता, आरोग्य सेवा, वाहतूक व्यवस्थापन आणि नागरिकांच्या सोयी सुविधा या बाबींचा सविस्तर आढावा घेण्यात आला. याबाबत गाढवे यांनी माध्यमांना अधिक माहिती दिली. न्यूज loktantra 18साठी अय्यूब शाह, येवला.
येवला येथे धर्मांतर घोषणेचा वर्धापन दिन 13 ऑक्टोबर 2025 या रोजी साजरा होत आहे. या अनुषंगाने येवला तालुकास्तरीय अधिकाऱ्यांची बैठक या ठिकाणी घेण्यात आली आहे. या बैठकीसाठी सर्व विभागाचे विभाग प्रमुख तसेच माननीय भुजबळ साहेब यांचे विशेष कार्य अधिकारी लोखंडे साहेब हे सुद्धा उपस्थित होते. वेगवेगळ्या पक्षाचे प्रमुख, संघटनांचे प्रमुख हे देखील या बैठकीला उपस्थित होते. या बैठकीमध्ये विशेष करून सदर ठिकाणी करण्यात येणारी साफसफाई, स्वच्छता असेल, पोलीस बंदोबस्त असेल, इतर आणखी काही व्यवस्था असेल तर या संबंधीची चर्चा करण्यात आली व सर्व प्रकारच्या सुविधा वेळेत मुदतीत चांगल्या प्रकारे पूर्ण करून द्याव्यात या संबंधीच्या सूचना आम्ही प्रत्येक विभागाला केलेल्या आहेत. यानंतर सुद्धा आम्ही स्वतः सर्व अधिकारी तिथे जाऊन पाहणी करणार आहोत आणि कामकाज मुदतीत पूर्ण करून घेणार आहोत.